मी आता असं आहे मालवण तालुक्यातील असगणी या गावात नारळ काढू गेलेलो असं आहे. आणि या असगणी गावात एक फेमस असे youtubers असत, अमोल सावंत ब्लॉग्स असा चॅनलचं नाव असा. तर त्यांची भेट होता काय बघूया. इले मी आता कुसळवाडी दिले, बघूया अमोल सावंत घराकडे असत काय. अमोल सावंत यांचा घर यात. मी आता असं आहे मालवण तालुक्यातील असगणी या गावात पारकरवाडी, आणि असं आहे नारळाच्या झाडावर नारळ काढू गेलेलो असं आहे. नारळ केळल्याने म्हणतात काय ठेवूक नाही, जास्त करून केळली म्हणजे माकड कोवळी कोवळी जी साळी असतात ना ती हे माकड जास्त करून खातात आणि त्याच्यामुळं भरपूर असा शेतकऱ्याचा नुकसान होतं आणि त्याचमुळं नारळ महाग झालेली असत. आणि या असगणी गावात एक फेमस असे youtubers असत, श्री अमोल सावंत ब्लॉग्स असा चॅनलचं नाव असा. तर त्यांची भेट होता काय बघूया. पहिल्यांदा त्यांका भेटतले मी, माका काय घरबीर काय माहिती नाही ना. तर सोरीत सोरीत विचारीत विचारीत जाऊया आणि भेट होता काय बघूया. काय वाटत नाही भेट होय तशी, कारण दोन लाख सबस्क्रायबर झालेले असत आता, हल्ली दोन लाख सबस्क्रायबर झालेले असत. आणि त्याच्या आधी त्यांचा लग्न झालेला असा, तर लग्नाच्या शुभेच्छा देऊक आणि दोन लाख सबस्क्रायबर झाले त्याच्याबद्दल त्यांका शुभेच्छा देऊक आणि त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊया त्यांच्या या दोन लाख सबस्क्रायबरपर्यंतच्या प्रवासाची. कारण यूट्यूबवर होणं तेवढा साधी आणि सोपी गोष्ट नाही. बऱ्याच जणांका वाटतं की व्हिडिओ करणं म्हणजे साधी गोष्ट असा, तर त्याका भरपूर मेहनत लागता. तर नारळ काढून घेऊया आणि बघूया अमोल सावंत यांची भेट होता काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. नारळ काढून घेऊया. खंय खंय सुको असा आणि खंय असत ते तिकडे असत, ते आपल्याक काढूचे असत.
नारळ काढून झाले, आता उतराया खाली आणि सोलीत सोलीत जाऊया अमोल सावंत यांचा घर. चला.
मी रामचंद्र झुलू पारकर उर्फ बाबूराव पारकर. तर मी हे गोटनाचे घाडीगावकर यांना नारळ काढायला बोलावलं, तर ते टायमात सांगितलं, म्हणजे त्या टायमात त्याच्या अगोदर या आले आणि त्यांनी हे नारळ काढून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
देवा दक्षिणा पाहिजे आमची.
हां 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 धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. परब
हो बोला.
हे आमचे मित्र असत परब. आणि प्रवीण राऊतांचा घर खायचा
आता का?
तिकडे. नवीन कोण बांधता? तुम्ही बांधतास? प्रवीण राऊत आणि कोण प्रल्हाद राऊत,
पेपरला जातो जाऊ.
दोघजाण माझे वर्ग मित्र असत. आणि अमोल सावंत यांचा घर खायचा या पत्र्यावाला यायचा.
हो.
अरे भाई लय असगण आहेत. कुस्ता वाडी नाही कुस खेना गाव आहे ना गाव आहे ना इलय मी आता कुस्तळवाडी दिलंय.
हो.
बघूया अमोल सावंत घराकडे असत काय. खेना रे वाटा है ना खाली ह्या नाही ना अजून पुढे या ह्या असं अमोल सावंत यांचं घर. बघूया असत काय घरात काय कोण दिसत नाही असत. अमोल ज्योती हल्लीच लग्न झालेलं असा, पूजा चाललेली असा. अमोल सावंत यांचा घर याच. अरे बाबा असंच घरात मी म्हटलं खरं गेला अशा व्हिडिओ व्हिडिओ करू.
बाजारात जाऊचा गिरणीच्या.
हा सॉरी सॉरी दिलं बुवा, गावला गावला घर गावला. हे अमोल सावंत यांची मातोश्री असा.
हम्म बोल.
जिल्हाबद्दल तुझा काय म्हणणं? आता बरेच लोक जिल्हाक तुका जिल्हाक वळखतात, तुका वळखतात, सुनेक वळखतात.
हो, सगळ्यांका ओळखतं.
चांगला म्हणतात काय गाडी घालतात?
आमका गाळी कोण नाही घाली.
माका लय गाडी घालतात.
कितें?
व्हिडिओ करताय म्हणान.
नाही नाही, बरा करतो, चांगलं करतो.
हा आता हय जो इलय मी ना यो स्पेशली इलो असतोय ना तर माका बायकोच माझी गाडी घालणार असती. तुका काय काम नाही हा व्हिडिओ व्हिडिओ करू तिकडे एवढे लांब गेलो असतो.
आम्ही बाबा नाही आडी व्हिडिओ करणाऱ्यांच्या करून दे म्हणतो, काहीतरी केल्याशिवाय पोट भरत नाही रे.
मग आणि भाजी बिजी भारी बनवतस. हा आता सून करता?
आता नाचतोय मी रे, एक दिवस नाही, आधीच असतो दोघा.
हा मग सुनेच्या आता बसतोय की काय आणि आता आराम कर. हा आता आराम कर चल ये.
हम्म, आता होय, आता आराम.
तर मी इलय आता मालवण तालुक्यातील असगणी या गावात आणि आपल्याबरोबर असत आमचे खास मित्र अमोल सावंत आणि हल्ली त्यांचा लग्न झालेला असा. तर वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
लग्नाक योग गावला नाही त्याच्याबद्दल क्षमस्व. आणि दुसरा म्हणजे हल्लीच दोन लाख सबस्क्रायबर झाले असत. तर ह्या दोन लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल आणि त्याच्या या प्रवासाबद्दल थोडक्यात आमका सांगा, कारण बरेच जण माका गाळी घालतात हे व्हिडिओ करते म्हणून. माझी स्वतःची बायको माका गाळी घालत असता व्हिडिओ करतोय म्हणून. आणि यांची जी मिसेस असा ना ती आता खंय काजीत गेली, काजीत गेलेली आसा, त्याच्यामुळे आपली भेट होवची ना.
काजीत गेले.
पण हा त्या पद्धतीत, हा त्या स्थितीत हेंका साथ देता. अगदी मॅक्सी काय गाऊन म्हणतात ते, आणि एकदम कॉमेडी फुल सपोर्टिव्ह असा आणि हाऊस पण सपोर्टिव्ह असा. पण माका बरेच जण गाळी घालतात, व्हिडिओ करताय ना तुका काय खूळ लागला म्हणतरी आता दांडक्या घेऊन फिरत असत.
कशा? अरे देवा.
तर ह्या तुमच्या ह्या दोन लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल म्हणजे प्रवास जो काय असा तो त्याच्याबद्दल सांगा, कसा काय असता? लोक तुमका गाळी घालतात ह्याच्या म्हणजे आता कोण गाळी घालत नाही, पण सुरुवातीक गाळी घालायचे काय आज बीज गाळी घालायचे की नाही ता सांगा.
सुरुवाती मी दोन हजार एकवीस मध्ये सुरू केलंय चॅनल, म्हणजे व्हिडिओ टाकू, आणि आठ महिने झाले तरी पण माझे एक हजार सबस्क्रायबर नाही झाले.
हा हा
आठ महिने झाले तरी पण मी व्हिडिओ बनवीत राहिले. माका बोलायचे तुमच्यासारखेच, काय बनवता, हा काय घालायचे.
हा गाळी घालायची
घरातून पण नंतर नंतर सात आठ महिने झाल्यानंतर बोलायला लागले, अजून काय होत नाही तर बंद कर, असा कर.
नाही पण उद
मी माझा फक्त उद्देश एकच होतो की माका ओळखान दे लोक, जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल होऊन ओळखान दे, पैशा बिशाचा काय विषयच नव्हता.
हा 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 माझा पण जाता माझा माझो हा
म्हणून मी कंटिन्यू टाकीत राहिलोय आणि आठ महिन्यानंतर मॉनिटाईज झालो, एक हजार सबस्क्रायबर.
आठ महिने
आणि त्याच्यानंतर पहिला पेमेंट येऊ अडीच वर्ष लागली, जे शंभर डॉलर काय जे होतं, जे अडीच
<laughs> माका लोक विचारतात तुका पैसे किती गावतात, म्हणजे पैसे गावाक जवळजवळ दोन तीन वर्ष अधिक जातात, पण ते कोणा कोणाक गावतात, पण ते महिन्याच्या हातावर गावतात, तेवढी त्याका मेहनत असता.
पैसे खूप कमी गावतात सुरुवाती. हा, तेवढे तेवढे व्ह्यूज.
हा तेवढी मेहनत असता त्याका.
पण नंतर मी टाकीतच राहिलो. त्याच्यानंतर अडीच वर्षा तरी फुकटच टाकत होते, म्हणजे काय एक रुपये पण नाही त्याच्यातून.
हा हा एक रुपयो नाही,
पण लोक ओळखाक लागली तर त्याच्यामुळे अजून अजून बनवीन सारखे वाटाक लागले. आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षानंतर मग व्हिडिओ व्हायरल जाऊक लागले, त्याच्यानंतर मग वाढत राहिले. म्हणजे मेहनत सगळ्या गोष्टी हा पहिला पहिली एक दोन वर्ष तरी देऊकच होई, त्याच्यानंतर सक्सेसफुल.
मेहनतीशिवाय काय नाही, मेहनतीशिवाय काय नाही. आमका आमका बरेच जण गाळी घालतात, आमचा अजून चॅनल मॉनिटाईज झाला नाही तरी लोक विचारतात तुका पैसे किती गावतात.
नाही नाही
मी ह्या घरा सांगतात मी पैशासाठी केलंच नाही, माझे जास्त करून आपले कामाचे व्हिडिओ असतात.
नाही लोक हा
कोणाचा काय काम असला तर माका सांगतात. आणि जास्तीत जास्त करून या आपला पंचक्रोशी मर्यादित असा, पंचक्रोशीच्या बाहेर मी सहसा जायत नाही, तेवढा आमका शक्य पण होता नाही.
बरोबर. नाही वस्तू लोकांचे नाही.
आता ह्यो इलय म्हणजे जवळजवळ आठ दिवसांनी तांकां मी सांगले आज येतय म्हणान, आणि ह्यो आधी गावलो हयसर आमकां घरात, कारण दोन लाख सबस्क्रायबर होना म्हणजे जोडणा ही खाऊ गोष्ट नाही हा.
हो, कामासाठी दिलं.
रोज वेगवेगळ्या ठिकाणी जावचा लागता, वेगवेगळ्या गावात जावचा लागता.
वेगवेगळ्या खूप खूप मेहनत असते. लोकांका वाटतं की व्हिडिओ बनवणं सोप्या, पण एवढा सोप्या नाही हा.
हा खूप मेहनत असा आणि एकटाय करू गया
खूप आपण कायचे पण जॉबला किंवा काही टाइम देतो तेवढं टाइम देऊचो लागता अधिक.
अधिक देवचो लागता. आता करणाऱ्याकच माहिती असता. पण
लोकांका वाटतं फक्त बनवून टाकलो काय झाला,
हा लोकांका काय वाटता हे मोबाईल फिरवतात ताच असा व्हॉट्सअप सारखा टाकतं, तसं नाही हेका भरपूर.
तसं नाही. एडिटिंग असता, सगळा बघूचा लागता, नंतर कॉपीराईट.
हा जवळजवळ एक व्हिडिओ एडिट करू किती वेळ लागता?
माका अजून पण दोन अडीच तास कंटिन्यू बसलो एका जागी.
एक एका जाग्यार बसलास तर मग जवळजवळ एक ता एक दीड तासाचा शूट असला तर त्याका आपल्याक दहा ते पंधरा मिनिटात करू काय.
चांगलो बनवचो असा. होय. हो, त्या कापून मागीर.
त्या त्या कापूकच जवळजवळ दोन तीन तास जातात. तेका भरपूर अशी मेहनत असता. तर काय सांगायचं.
होय.
<laughs> तर आता काय, आता जाऊया घराक.
होय. आता बाजाराक तुम्ही येता?
नाही, बाजाराक नाही, माका तिका भेटाचा होता, लय लांब गेली हा.
हय, बघूया. काय तकडे जाताना बघूया गावली वाटेक तर.
आता तकडे काय काजीच आहे यांची बायको, तिका भेटाय चला. थंय जरा व्हिडिओ शेवटूया. हो, गडग्या गडग्या असून आम्ही एका शोधीत इलेली असो. आरुश्री सावंत नवीन सुनबाई असा, पण बिंदास असा.
काय? हो.
यांचा पण चॅनल चालू केलेला असा, आरुश्री सावंत ब्लॉग्स.
हम्म.
बिंदास आरुश्री सावंत घालू काय नाव?
<laughs>
हा, खरोखर बिंदास असास तुम्ही, कारण हा त्या परिस्थितीत तुम्ही कॅमेरो फेस करतास. माझी बायको माका गाळी घालता
आता घराकडे जाऊन बघितलं आणि व्हिडिओ तर परत गाळी घालताय.
का, मी तोंडार सांगतोय, तुम्ही जरी अशी समोर जरी असली तरी मी सांगते, कारण खरा तर खरा ना, खरा तर खरा असा.
<laughs>
गाडी ह्याच्यात काय वाईट आहे माका सांगा. आता ही आता तर तुम्ही जा ह्या घातला आता कायच्यात काय वा- काय वाईट दिसता?
काय आता टायमात व्हिडिओ तर.
लोकांना फाटक्या तुटक्या घालून व्हिडिओ करतात, हा नको ता दाखवतात. आणि खरोखर कौतुक करूचा लागता तुमचा. आणि तुमका भेटासाठीच मी खास इलेलो असे, भेटासाठी म्हणजे नारळ काढू गेलेलो आहे.
धन्यवाद.
आणि जर तुमका खास भेटासाठी इलो असतंय ना ह्या दांडक्या घेऊन, तर माका आत्ताच दांडक्या माझ्या कपाळात घातल्या नसता बायकोन माझ्या. तुमका काय काम नाही काय म्हणून विचारणार आता दांडक्या घेऊन फिरतास. किती गावले काजी
हे बघा, नुकतेच काढले, एवढे एवढे झाले.
तुमका? अशी काजी बिजी देत असते, भीती बिती वाटत नाही?
कसली भीती? कोण येता?
माझी बायको भी आता. <laughs> अमोल सावंत आणि आरुश्री सावंत दोघांचाही यूट्यूब चॅनेल असा, दोघांच्याही चॅनेलला टॅग करतोय.
हो.
अमोल सावंत यांचे दोन लाख सबस्क्रायबर झालेले असत. असेच वर्षानुवर्षा एक एक लाख वाढाले आणि तुमचे पण <laughs> वाढाले दरवर्षी एक एक लाख.
हो हो.
आमचो माझो काय विषय येत नाही ह्याच्यातून, माका पैसे गावाने नको गावाने येतो, माझो काय विषय येत नाही. मी दिवसाक पाच पन्नास रुपये कमावतोय, देवाच्या कृपेन माका बस झालेली असत. तर आता भेट झाली ह्या मेन असा, कारण हे गावणारी नाही कोणाक. रोज वेगवेगळ्या गावात जावचा लागता, उगाच दोन लाख सबस्क्रायबर झाले नाही होत.
लय लय फिरायचा लागतं.
खूप मेहनत.
रोज वेगवेगळ्या गावात जावचा लागता, त्याका मेहनत हा निमरात पावसात मराता लागता, मोबाईल असो हातात घेऊन रावचा लागता.
हम्म.
तर दोघांकाही तुमका वैवाहिक जीवनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही आता चलतो घराक.
धन्यवाद. हो.
फोटो घेऊया एक एक.
हा.